हाय, नमस्ते, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये. वरती फुटेले पत्तर दिसते तिथून. <laughs> स्वागत आहे माझं लाईव्हमध्ये सर्वांचं. हाय, नमस्ते, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. झालं का जेवण सर्वांचं? पालघर जिल्ह्यामधून बोलते. तुम्ही कुठून बोलत आहेत? पालघर जिल्ह्यामधून बोलते मी. कुठून आहे? पालघर जिल्ह्यामधून आहे. सर्वांनी लाईक करत जा, लाईक कमेंट करत जा सर्वांनी.
मोठे मोठे कोंबडे, मोठे मोठे कोंबडे. हाय, नमस्ते नमस्ते नमस्ते. तुमचं नाव काय आहे? जे चॅनलचं नाव आहे तेच माझं नाव आहे. झालं लग्न झालं. लग्न झाले की नाही त्याची विचारता का? लाईक करत जा सर्वांनी. सर्वांनी लाईक करा आणि मराठी कमेंट करत जा आणि छान छान कमेंट करा. मुलं किती आहेत? का बरं? अरुण दादा बोला. कमेंट करा, बोला सर्वांनी. अरुण दादा बोलत जा. तस नाही का बरं? काय झालंय चालायला? चालत नाही. कमेंट करत जा सर्वांनी. कोण असेल तर कमेंट करा. बोलत राहा, बोलत राहा आणि कमेंट करत राहा आणि लाईक करत राहा. कोण असेल तर चुप चुप के मत देखो.
पाच जणांची वॉचिंग, कमेंट करा सर्वांनी. लाईक कमेंट करा सर्वांनी. सर्वांचे जेवण झाले का? बोलत राहा. जेवण झाले का सर्वांचे? जेवण झाले का? दोन डब्याचे पाहिजे का? कुठे ठेवलं डब्बा? हाय दीदी, ओळखले का गरीब भावाला? विसरले असेल मी. नाही ओळखले सांगा. सांगा, नाही ओळखले दादा. चालूच असते ना लाईव्ह वरती, तेव्हा मी ओळखते मग. बनते किती? एक, दोन, तीन, चार. नाही ओळखले. जेवण झालं का? कसे आहे? पकडो. बोला सर्वांनी, बोला सर्वांनी, बोला सर्वांनी, बोलत राहा, बोलत राहा, बोलत राहा. सर्वांनी बोलत राहा. योगेश दादा गेले का? बोला. योगेश दादा गेले का? बोला. भावाला खरंच विसरले का दीदी तू?
लक्षात नाही राहिले ना, विसरले. कायम लाईव्हवरती असतात तेव्हा मग लक्षात असते. कायम असतात लाईव्हवरती तर मग लक्षात राहते. मग विसरभोळ आहे ताई, लवकर विसरते. लवकर विसरते, विसरभोळ आहे म्हणून. <laughs> कायम असतात ना ते तेव्हा मग लक्षात असते. कधी कधी लाईव्हवरती आले ना तर त्याच्यामुळे मग लक्षात नाही राहत माझ्या. कधी आले असेल तर लक्षातच नाही. लाईक करा सर्वांनी. जेवण झाले का? दिल दीवाना न जाने कल खो गया. हो का? आमचं झालं, करा तुम्ही. तुम्ही करा जेवण. आमचे झाले, जेवण झाले, नंतर लाईव्ह घेतले. योगेश दादा, करा तुम्ही जेवण. धीमे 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 धीमे. हाय, नमस्ते, स्वागत आहे. मनापासून स्वागत आहे सर्वांचं. सर्वांनी बोला, कमेंट करत जा. आवाज येतोय का माझा? आवाज येतोय की नाही बोला. हाय टाईम, नाव काय तुमचं? किती वेळा नाव विचारतात? सलमान दादा. सलमान दादाच आहेत ना? दुसऱ्या आयडीने येतात. दुसरे सलमान दादा आले. नमस्कार, नमस्कार. आवाज नाही येत, जोराने बोला. हो का? जोराने ओरडून ओरडून बोलू का? तेव्हा आवाज येईल. आता येतोय आवाज? स्वागत नहीं करेंगे हमारी, स्वागत है, स्वागत है. जेवण झालं का? हो झालं. तुमचं झालं का?
वहिनी, तुमचा चेहरा दिसत नाही. कॅमेरा बंद आहे म्हणून नाही दिसत. कॅमेरा बंद आहे म्हणून नाही दिसत. मी कसे काय ओळखले सलमान दादा, हे तुमची दुसऱ्या आयडीने आलेत म्हणून? मी बराबर ओळखले. तुम्हाला चांगले कमेंट्स करणार नाही चालत. हो का? ते छान कमेंट असतात का? वहिनी, तुमचा स्वभाव लई चांगला आहे. Thank you दादा. असेच आहे मी. <laughs> बरं आहेत. आहेत. त्या दिवशी जेव्हा ब्लॉक केले ना, तेव्हा हे किती आयडीने आले होते. जेव्हा ब्लॉक केले सलमान दादा, तेव्हा किती आयडीने आले होते? दोन तीन आयडीने आले होते ना, तेव्हाच मी लक्षात ठेवले होते, दुसऱ्या आयडीने सलमान दादा येऊन जातात म्हणून. ते कोण आहे मला माहीत नाही, मला माहिती आहे ना तुम्हीच आहेत म्हणून. Okay, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. डहाणूमध्ये नाही राहत दादा, लांब राहते मी. डहाणूमध्ये नाही राहत. डहाणूमध्ये अरुण दादा असतो. अरुण दादा असतात डहाणूमध्ये. जे लाईव्हवरती असतात ना, ते डहाणूमध्ये असतात. सांगा, गावाचं नाव काय तुमच्या? त्यानंतर आज आले फक्त. हो का सलमान दादा, आज आले का? बरं, स्वागत आहे तुमचं मनापासून. आता तरी छान कमेंट करत जा. ताई, त्याच्या गावाला नाव नाही आहे.
तेच घे मला. तिला काय? तुझी चॉकलेट दे, 5 रुपयाची. दे पैसा दे. पैसा दे.
बोला, सर्वांनी लाईक करत जा.
दिली? नाही, खपला. मी नाही दिली तिला चॉकलेट.
थांबू का जाऊ? थांबा की सलमान दादा, थांबा, जाऊ नका. छान कमेंट करा आणि थांबा. का बरं? संतोष दादाला काय बोलतात? काय बोलतात सलमान दादा संतोष दादाला? म्हणजे सर्व कमेंट छान असतात. हो का? छान असतात का तुमचे कमेंट? विनाकारण टाइम आउट देतो. हो का? टाइम आउट देतात का? तुमचे कमेंट तसे असतात ना, म्हणूनच टाइम आउट देत असेल. तसे बोलू नका. हाय गुरुनाथ, बोला गुरुनाथ. गुरुनाथ भाऊ बोला की. सर्वांनी लाईक करत जा. छान आहे भाऊ, त्याला कशाला बोलतोय तसं? हो ना, म्हणूनच तुमची कमेंट छान असतात, म्हणून तुम्हाला लोक फोन करून बोलवतात. <laughs> बघितले का व्हिडिओ? बोईसर बाजारचा व्हिडिओ बघितले का? बोईसर बाजार बराबर नाही बनवले होते, किल्लर नाही बनवले होते. हो, पहिलेपासून तेच बोलत आलेत तुम्ही सलमान दादा. ज्याला लाईक केले होते त्याच्या साखरपुडा झाले. तेच बोलत आलेत तुम्ही. लाईव्हला लाईक करा, माणसाला लाईक नाही करायला सांगत, लाईव्हला लाईक करा.
मला पण डान्स शिकवा ना, मला डान्स नाही येत. तुम्ही डान्सर असते ना, ॲक्टर आहेत ना वाटते. <laughs> आता पण मी बोईसरला आहे. हो का? Railway station. बरं दादा, दर दिवस तुमचं काम बोईसरलाच असते, तर मग बोईसरलाच राहणार ना? बोईसरलाच राहणार ना, कामच बोईसरला असते ना. सुरुंबुळी दादा. माझी पद्धत वेगळी आहे, मी माणसाला लाईक करतो. हो का? माणसाला लाईक करतात का? बरं, करा मग माणसांनाच लाईक. मी बघते लाईव्हवरती तुम्ही भरपूर असतात. दोन दोन आयडी वाटते ब्लॉक केले की किती ब्लॉक केले मी? सलमान दादाच्या किती आयडी ब्लॉक केले, तरी पण दुसऱ्या दुसऱ्या आयडी येतात सलमान दादा. हो, ते बोलतात तसेच, तेच आहेत असे बोलतात, पण ते नाही, खोटे बोलत असतील का असं मला वाटते सलमान दादा. सर्वांनी सर्वांनी लाईक कमेंट करत जा. सर्वांचं जेवण झालं का? सलमान दादा, जेवण झालं का? बोला ताई, बोलते. कमेंट करत जा सर्वांनी, लाईक कमेंट करत जा सर्वांनी. बोलते मी. हो, काय झाले आहे? मी सलमान आहे. काय नाही झाले. नावावरून दादाने विचारले असेल. काही नाही झाले. फोन आले.
नाव आहे तसे म्हणून विचारले दादानी, बोलले नाही. मी तेच सांगतो, माझे नाव सलमान आहे आणि मी म्हणूनच विचारले, नावाबद्दल विचारले. कुठे राहता सलमान भाऊ तुम्ही? कुठे राहता सलमान भाऊ तुम्ही विचारतात दादा. बोला सलमान दादा. गेले वाटते सलमान दादा, गेले वाटते. गेले गेले, नाहीतर एवढे का कमेंट आले असते. धीरे धीरे से. अरुण दादा आले का? बघत होते की काय गपचूप? अरुण दादा गपचूप बघत होते की काय? कोण आहेत बाकी? कमेंट करा, बोला पटापट. सर्वांनी कमेंट करा आणि बोला कोण असेल तर. धीरे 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 धीरे.
शिशी बघते, तिघे जण आहेत शिशीवरती. कमेंट करा सर्वांनी. एकटा रोहन दादा कमेंट करतोय. अरे शिवताई चालले का ते? सिरो ती इकडं बसले ते पाय, इकडं बसले ते पाय. नेट प्रॉब्लेम चालू झाले दादा. नेट प्रॉब्लेम चालू झाले. काय झालं रे बाबा, काय झालं रे?